नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. आपणा सर्वांना मोहिनी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जाणून घेऊया ही एकादशी केव्हा आहे. रविवारी 19 मे 2024ला मोहिनी एकादशी आहे. मोहिनी एकादशीला व्रत आणि दानासोबत भगवान विष्णूची विशेष पूजा केली जाते. पौराणिक कथेनुसार या एकादशीचे व्रत केल्याने सर्व प्रकारचे त्रास आणि जाणून बुजून केलेले पापकर्म नष्ट होतात. मोहिनी एकादशीच्या व्रतामध्ये काही गोष्टी विशेष सांगितल्या आहे, लक्षात ठेवल्या जातात. स्कंद पुराणातील वैशाख खंडानुसार एकादशी व्रत समुद्रमंथनानंतर अमृत प्रकट झाले आणि हे पिण्यासाठी देव आणि रावणांमध्ये वाद झाला. दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वेषमीला भगवान विष्णूंनी राक्षसांपासून अमृताचे रक्षण करण्यासाठी मोहिनीचे रूप धारण केले. त्यानंतर त्रयोदशीला तिथीला भगवान विष्णूंनी देवतांना अमृत पाजले. भगवान विष्णू मोहिनीच्या रूपात प्रकट झाले. त्या दिवशी एकादशी तिथी होती आणि या मोहिनी रूपाची मोहिनी एकादशी म्हणून पूजा केली जाते. देवतांना अमृत पाजल्यानंतर आदिदेव विष्णू चातुर्य तिथीला देवतांचा विरोध करण्यासाठी राक्षसांचा वध केला आणि पौर्णिमेच्या दिवशी सर्व देवतांना स्वर्गीय निवासस्थान प्राप्त झाले. ज्या दिवशी भगवान विष्णू मोहिनीच्या रूपात प्रकट झाले त्या दिवशी एकादशी तिथी आणि या मोहिनी रूपाची मोहिनी एकादशी म्हणून पूजा केली जाते. धार्मिक शास्त्रानुसार त्रेतायुगात भगवान रामाला या एकादशीबद्दल त्याचे गुरु विशिष्ट मुनींकडून कळले होते की मोहिनी एकादशी जगाला सांगण्यासाठी प्रभू रामाने एकादशी व्रत केले. द्वापार युगात भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिराने हे व्रत करण्याचा सल्ला दिला. जाणून घेऊया पौराणिक कारण. सरस्वती नदीच्या काठी भद्रावती नावाचे नगर होते. तेथे धृतमान नावाचा राज्य राजा करत होता. या नगरात एक बनिया राहत होता. याचे नाव धनपाल होते. तो विष्णूचा परमभक्त होता आणि नेहमी पापकर्मात व्यस्त राहत होता. त्याचे 5 पुत्र होते: सुनमा, आदिमुन, मेधावी, सुकृत तथा धृष्टबुद्धी. धृष्टबुद्धी हा सतत पापकर्मात लिप्त होता. अन्यायाच्या मार्गावर चालून याने आपल्या वडिलांचे सर्व धन बर्बाद केले होते. एका दिवशी यांच्या वडिलांनी त्रस्त होऊन त्याला घराबाहेर काढले आणि तो दारादर फिरू लागला. फिरता फिरता तो महर्षी कंड्याच्या आश्रमात पोचला आणि हात जोडून म्हणाला की माझ्यावर कृपा करा, असे एखादे व्रत सांगा ज्याच्या पुण्यप्रभावाने मला मुक्ती मिळेल. तेव्हा महर्षी कंड्याने त्याला वैशाख शुक्ल पक्षातील एकादशी व्रत सांगितले होते. महर्षी कंड्यांनी एकादशी व्रत सांगितले होते. मोहिनी एकादशीचे महत्त्व एकूण दृष्टबुद्धीने विधिवत मोहिनी एकादशी व्रत केले. व्रतामुळे निष्पाप झाला आणि दिव्य देह धारण करून गरुडावर बसून तो विष्णुधामाला गेला. या प्रकारे मोहिनी एकादशी व्रत फार उत्तम आहे. धर्मशास्त्रानुसार याचे पठण केल्याने सहस्त्र गोदानाचे फळ मिळते. धन्यवाद. रामकृष्ण हरी. आपणा सर्वांना मोहिनी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी मोहिनी एकादशी.